आज 70 किलोमीटरची रांग, पुण्यात गर्दीचा विक्रम तर मुंबईत विश्वविक्रम होणार. तुफान आलं या. कडाक्याच्या थंडीतही मनोज जरांगेंचा रात्रभर प्रवास, पहाटे 4 वाजता लोकांकडून सत्कार. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मुंबईकडे हळूहळू कूच करत आहेत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पुणे जिल्ह्यात जोरदार प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर आता ते लोणावळ्यात दाखल झाले आहेत. हळूहळू ते नवी मुंबईच्या दिशेने येत असून उद्या जरांगे पाटील आणि आंदोलक मुंबईत दाखल होतील. मराठा आरक्षणासाठी उद्यापासून त्यांचे मुंबईत आंदोलन सुरू होणार आहे. नमस्कार, मी राहुल, तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. मुंबईत जाणारच, आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्यातील आंतरवाली सराटी या गावातून निघालेली मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा शुक्रवारी मुंबईत धडकणार आहे. ही यात्रा मुंबईच्या प्रवेशद्वारावरच रोखण्याच्या हालचाली सरकारी पातळीवर सुरू झाल्या आहेत. मुंबईच्या अगोदर नवी मुंबई APMC धान्य मार्केट या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे विराट सभा घेणार आहेत. त्यासाठी APMC market आज आणि उद्या बंद ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवत नवी मुंबई APMC मार्केटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची देखील सोय मोर्चेकरांसाठी करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव या ठिकाणी येणार आहे. त्यासाठी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नवी मुंबई पोलीस बंदोबस्त आणि APMC या ठिकाणचे सुरक्षा रक्षक मंडळ तैनात असणार आहे. तर या विराट सभेकडे सर्वांचेच लक्ष लागलेलं असताना मनोज जरांगे पाटील हे आपला विराट मोर्चा मुंबईकडे वळवणार. हजारोंच्या संख्येने वाहने, ट्रॅक्टर आणि लाखोंच्या संख्येने मोर्चेकरी असणार आहेत. नवी मुंबई APMC मार्केटमध्ये मुक्काम करून उद्या मुंबईकडे मार्गक्रमण करेल. त्यामुळे नवी मुंबईत मोर्चा मार्गात अडथळा न येऊ देता तसेच इतर सामान्य वाहतूकही सुरळीत चालावी यासाठी नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी जागोजागी वाहतूक बदल केलेले आहेत. हे बदल वाचूनच घराबाहेर पडा असे आवाहनही नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी केलेले आहे. रोडप्रमाणे वाहतूक बदल देण्यात आले आहेत. रस्त्यावर कुठे प्रवेशबंदी कुठे कुठे आहे याची माहिती घेऊ. नवीन पनवेल, पनवेल शहर, गव्हाणा फाटा, सिबडी, APMC, Vashi या ठिकाणी वाहतूक बंद आहे. वाहतूक बदल करताना काही अपवादात्मक वाहनांना वगळण्यात आले आहे. जीवनावश्यक वाहने, पोलीस वाहने, फायर ब्रिगेड, रुग्णवाहिका, पदयात्रेसोबत असलेली वाहने, प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व प्रकारच्या बस व इतर अत्यावश्यक सेवेतील वाहनांना लागू होणार नाही. वाहतूक नियमन व नियंत्रणात करण्यात आलेला हा बदल 25 जानेवारी सकाळी 10 वाजल्यापासून 26 जानेवारी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रातून मुंबई हद्दीत जाईपर्यंत अंमलात राहील.
पदयात्रा जसजशी पुढे मार्गस्थ होईल त्याप्रमाणे पदयात्रेच्या मागील वाहतूक सुरळीत करण्यात येणार आहे. तरी वाहन चालकांनी वरीलप्रमाणे पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे यांनी केले आहे. महानगरपालिकेकडून फिरते शौचालय, पाणी व इतर सुविधा मिळण्याची अपेक्षा आहे, परंतु अद्याप प्रशासनाकडून बैठक झालेली नाही. यामुळे पदाधिकाऱ्यांकडून नाराजी व्यक्त होत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पहाटे नवी मुंबईमध्येच ध्वजाला सलामी देऊन आंदोलक मुंबईकडे रवाना होणार आहेत. स्थानिकांचा मदतीचा हात. आंदोलकांना जेवण पुरवण्यासाठी शहरातील प्रत्येक विभागातील मराठा नागरिकांनी मदतीचा हात पुढे केला आहे. वैद्यकीय पथके तैनात केली जाणार आहेत. नवी मुंबई केमिस्ट असोसिएशननेही वैद्यकीय मदत देण्याची तयारी केली आहे. सर्वांनी त्यांचे योगदान देण्यास सुरुवात केली आहे. ठाणे जिल्हाधिकारी, पनवेल महानगरपालिका आयुक्त यांच्याशीही समन्वय साधला जात असल्याची माहिती देण्यात आली आहे.